वितरणचा अजब कारभार, विजेचे पोल रस्त्यावर झाले आडवे, त्यामुळे प्रवासी शेतकरी झाले बेजार. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे उजेड ते राणी अंकुलगा जाणारा मुख्य रस्ता होय. या रस्त्यावरून राणी अंकुलगा, घुगी सांगवी, बाकली, बिबराळ, बसपूर अशा मोठ्या गावाची या रस्त्यावरून दळणवळण आहे. याच गावालगत मांजरा नदी वाहते, त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहेत. याच रस्त्यावरून ऊसाचे ट्रक वाहतूक करतात आणि महावितरणकडून नवीन लाईनचे काम सुरू असून याच रस्त्याच्या दुतर्फा दोन खाजगी कंत्राटदारांनी लाईन ओढली असून चक्क तीन ते चार महिन्यातच नवीन लाईनचे काम अगदी निकृष्ट दर्जाचे झाले आहे. रस्त्याच्या कडेला लाईन गेली असून चक्क लाईटचे पोल आडवे झाले आहेत. किमान चार ते पाच ठिकाणी विद्युत लाईन रोड क्रॉस केले आहे. यामुळे रात्री बेरात्री विद्युत लाईनचे पोल रस्त्यावर पडू शकतात व अपघातसुद्धा होण्याची शक्यता आहे. राणी अंकुलगा हे गाव विद्यमान खासदार शिवाजीराव काळगे यांचे मूळ गाव आहे. खासदार साहेबांच्या गावातच असे निकृष्ट दर्जाचे काम होत असेल तर इतर ठिकाणचे काय, अशी जनतेतून चर्चा केली जात आहे. हे दोन्हीही इन्फ्रा व आर डी सी कंपन्याकडून खाजगी कंत्राटदारांना कामे दिली असून दोन्ही कंत्राटदारांनी निकृ निकृष्ट दर्जाचे काम केले आहे. याची खासदार काळगे यांनी दखल घ्यावी व दोन्ही कंत्राटदारावर कारवाई व्हावी अशी मागणी परिसरातील नागरिक शेतकरी करीत आहेत. याबाबत दोन्हीही उपविभागीय अधिकाऱ्यांना याची चौकशी केली असता ते संबंधिताची चौकशी करून कारवाई करूत अशी ग्वाही दिली. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माणिक गायकवाड यांनी दिलेली प्रतिक्रिया.
मी माणिक गायकवाड, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष लातूर.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर शहर.
या निमित्तानं असं सांगू इच्छितो की उजेड ते राणी अंकुलगा ही जी मेन लाईन गेलेली आहे आणि उजेड ते राणी अंकुलगा हा मुख्य दळणवळणाचा रस्ता आणि विविध गावाला जोडणारा रस्ता आहे आणि या दोन्ही रस्त्याला खाजगी गुत्तेदारांनी दोन्ही साईडने लाईन टाकलेली आहे, मेन लाईन. आणि हे लाईन टाकत असतेवेळी जिथं आवश्यकता नाही क्रॉसिंगची तिथं पण क्रॉसिंग या दोन्ही गुत्तेदारांनी केलेले आहे. आणि काम होऊन तीन चार महिने झालं तरी पण त्या कामाचे आज रोजी एम एस सी बीनं जाऊन त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जाऊन पाहणी करावी त्या खांबाची आणि खा वरी पोलाची म्हणजे वायराची काय दुर्दशा झालेली आहे. तीन महिन्यामध्ये हे पूर्णतः पोल झुकलेले आहेत आणि वडलेल्या लाईनला आड्या पडलेल्या आहेत. बरं, आड्या वायरिंग करत असते वेळेस एखाद्या झाडावरून समजा जर वायरिंग जर जात असेल तर त्या झाडाच्या फांद्या तोडून त्यांनी भर रस्त्यात टाकले आहे आणि त्या टाकल्यामुळं जनावर, ढोर, संध्याकाळी राती अपराती माणसांना फिरायला व वाहनांना प्रचंड मोठी अडचण निर्माण होत आहे. एम एस सी बीने याकडे जर गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित गुत्तेदारावर योग्य ती कारवाई जर नाही केली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना एम एस सी बीमध्ये घुसून योग्य ते आंदोलन करेल. त्वरित आठ दिवसाच्या आत या गोष्टीचा निर्णय घ्यावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
हे जे दोन महावितरणकडून दोन खाजगी कंपनीला कंत्राट दिलेलं आहे नवीन लाईनचा, अवघ्या तीन ते चार महिन्यामध्येच पोलं आडवे झाले, म्हणजे हे या कामाची क्वालिटी आहे का? काय वाटतं तुम्हाला?
अजिबात नाही. जर क्वालिटीचं जर तीन ते चार महिन्यामध्ये जर एखाद्या नवीन लाईनचं जर काम जर होत असेल आणि ते आता जर डबघाईला आलेलं आहे, पूर्णतः पोल झुकलेले आहेत, वायराला आता सध्या आड्या पडलेल्या आहेत आणि आड्या पडून वाऱ्या कावराचे दिवस असल्यामुळे एखाद्या जनावराच्या अंगावर किंवा माणसाच्या अंगावर ही जर लाईन जर तुटून जर पडली किंवा जर पोल जर ढासळून जर पडला, याच्याबरोबर जीवित व वित्त हानीसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे.
हे काम निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे असं आपल्याला म्हणायचं आहे का?
बिलकुल शंभर टक्के निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. निकृष्ट दर्जाच्या दोन्ही गुत्तेदारावरती काम करणाऱ्या एम एस सी बीने कारवाई करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन छेडेल.
धन्यवाद.